पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास मिठी नदीचं पाणी Mumbai च्या अनेक भागात शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. तर सकाळपासूनच्या जोरदार पावसामुळे Mumbai तील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. यामध्ये Mumbai तला अंधेरी असेल, सायन, माटुंगा या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आपण काही दृश्य पाहतो ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याचं बघायला मिळतंय. मिठी नदीची पाणी पातळी सुद्धा वाढलेली आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी मिठी नदीच्या तीरावरून आपल्यासोबत उपस्थित आहेत. ओम, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे, पाणी सुद्धा साठलेलं दिसतंय. पाणी पातळी सध्या कशी आहे?
अमित, पाणी पातळीचा जर विचार केला तर पाणी पातळी निश्चित स्वरूपात सकाळपासून वाढली. जो संततधार पाऊस सकाळपासून सुरू आहे त्याचा निश्चित परिणाम परिणाम मिठी नदीच्या पातळीवरती झालाय. आपण सध्या कुर्ल्या पूर्वमधील क्रांतीनगर परिसरामध्ये आहोत, जिथे झोपडपट्टीचा हा सगळा भाग आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की मिठी नदीच्या पाणी पातळीत झालेली वाढ आणि सतत वाहतं असणारं हे पाणी कुठेतरी आता मुंबईकरांच्या आणि क्रांतीनगरवासियांच्या मनात धडकी भरवत आहे. या ठिकाणी या एकंदर संभाव्य परिस्थितीचा अंदाज घेऊन पोलीस आणि महापालिका प्रशासनाच्या वतीनं जे स्थानिक आहेत, झोपडपट्टी रहिवासी आहेत, त्यांना या ठिकाणाहून दुसरीकडे स्थलांतरित होण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी या भागाचा आढावा देखील घेतलाय. प्रशासनाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि काही वेळापूर्वी या सगळ्या संदर्भामध्ये प्रशासनाकडनं सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहिलं होतं की गेल्या जवळपास अनेक वर्षांपासून या ठिकाणी मिठी नदीचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो सुटतोय. एकोणीस वर्षांपूर्वी दोन हजार पाच साली जो महाप्रलय आला होता Mumbai मध्ये, त्याचं केंद्रबिंदू मिठी नदी होती. तसाच काहीसा भाग, तसाच काहीसं दृश्य आज मुंबईकरांना पाहायला मिळतंय. मिठी नदीची पाणी पातळी ही सातत्यानं वाढत जाते आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम Mumbai च्या जनजीवनावर होऊ लागलाय. त्यामुळे जर येत्या काळामध्ये, येत्या काही तासांमध्ये पावसाची स्थिती ही अधिकाधिक जर पावसाचा वेग वाढत राहिला तर निश्चित स्वरूपामध्ये कुठेतरी Mumbai च्या दृष्टीनं एक महत्त्वाची आणि चिंतेची बाब ही ठरू शकते. त्यामुळे मिठी नदीचा प्रश्न आणि मिठी नदीच्या एकंदर संदर्भात जे काही प्रश्न उपस्थित केले जातात त्यावर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे अपेक्षा ही आहे की पावसाचा जोर कमी होईल आणि निश्चित स्वरूपात येत्या काळात जी काही घटनेचा धोका संभवला जातोय, ज्याबद्दल टिप्पणी केली जाते, तशी ही कुठली कुठलीही घटना होऊ नये. प्रशासनाच्या वतीनं तर खबरदारीचा उपाय म्हणून या लोकांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे पावसाच्या एकंदर वेगावरती, गतीवरती हे सगळं आता अवलंबून आहे. अमित
ओम, मिठी नदीची ही जी पाणी पातळी आहे ही जर अशीच वाढत राहिली इथून पुढे तर काय कसा धोका आहे अजून हा मोठा होऊ शकतोय?
अमित जसं मी आत्ताच सांगितलं की मिठी नदीच्या या सगळ्या प्रवाहावरती Mumbai तील अनेक भागांना याचा निश्चित स्वरूपात फटका बसणार आहे. कुर्ला असेल किंवा बांद्रा असेल, या सगळ्या भागात ज्या ठिकाणी मिठी नदीचा प्रवाह आहे, मिठी नदीला लागून असलेले भाग आहेत, जसं मी आत्ता क्रांतीनगरचा उल्लेख केला, क्रांतीनगरची जी झोपडपट्टी आहे ती सर्वाधिक बाधित होते या मिठी नदीला आलेल्या पुरामुळे. त्यामुळे जर काही दिवसात तासांमध्ये जर या मिठी नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढत राहिला, Mumbai मध्ये पाण्याचा पावसाचा जोर वाढत राहिला तर निश्चित स्वरूपामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पाण्याचा आणि पावसाचा एकंदर जोर कसा राहतो त्यावर मिठी नदीच्या पाणी पातळीवर पा पातळी अवलंबून आहे आणि मिठी नदीच्या पाणी पातळीवरती मुंबईकरांचा आणि लगतच्या भागातील रहिवाशांचं जीवन हे अवलंबून आहे. अमित.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.